तुम्हाला जर आता हनुमंतरायाचं दर्शन घ्यायचं असेल तर काही नियमांचं पालन करावं लागणार आहे. आपण सध्या बदलापूर पूर्व परिसरातील गांधी चौकातील हनुमंतरायाच्या मंदिरात आहोत. हनुमंतरायाच्या मंदिरात जर आपण बघितलं तर मंदिर संस्थांच्या माध्यमातून काही बॅनर्स या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आणि काही नियम आजपासून पाळायसाठी या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आपण बघितलं तर डिसेंट ड्रेस कोड घालूनच या ठिकाणी मंदिरामध्ये आपल्याला प्रवेश करता येणार आहे. जर महिलांसाठी बघितलं तर मॅक्सी असू द्यात, स्कर्ट असू द्यात किंवा इतरही जे टॉप असू द्यात, हे कपडे घालून मंदिरात प्रवेश करता येणार नाहीत. आणि जर पुरुषांना बघितलं तर त्यांना देखील 3/4 पॅन्ट असू द्यात किंवा टी शर्ट असू द्यात, ते घालून त्या ठिकाणी दर्शनासाठी येता येणार नाही आहे. त्यांना देखील डिसेंट ड्रेस कोड घालूनच या ठिकाणी मंदिरात हनुमंतरायाच्या दर्शनासाठी ते येऊ शकतात. आपण बघू शकता की पाळीव प्राणी घेऊन जर तुम्ही मंदिरात येत असाल तर त्याला देखील या ठिकाणी मंदिर संस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी विरोध करण्यात आलेला आहे. आपण बघितलं तर अनेक मंदिरांमध्ये हा निर्णय महाराष्ट्रामध्ये घेण्यात आलेला आहे. आता नागरिक, बदलापूर शहरातले नागरिक या निर्णयाचं कशा प्रकारे स्वागत करतात किंवा विरोध करतात हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन साहिल वाळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.